श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री हनुमान चालीसेचे पठण केल्याने कोणते फायदे होतात. तर मित्रांनो, जसे की आपल्याला माहीतच आहे, bajrang Bali हे कलियुगातील जागृत देव मानले जातात. ते नेहमी अमर आहेत असे मानले जाते. तर अशामध्ये त्यांची जो सेवा करेल त्याला कधीच काही कमी पडत नाही, तो नेहमी सुखी व आनंदी राहतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका व हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्र किंवा परिवारासोबत शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा नक्की करा. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालीसेचे पठण केल्याने आपल्याला विशेष फायदा होतो. हनुमान चालीसाचे पठण केल्याने भीती, दुःख आणि संकटे दूर होतात. नियमित पठण केल्याने भक्ताला कोणतेही संकट येत नाही. हनुमान चालीसाचे पठण केल्याने शक्ती, बुद्धी आणि ज्ञान हे प्राप्त होते. हनुमान चालीसाचे सतत पठण केल्याने नकारात्मकता दूर राहते. हनुमान चालीसाचे पठण केल्याने शारीरिक त्रासही दूर होतात. हनुमान चालीसाच्या शंभर श्लोकांनी सर्व बंधने दूर होतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हनुमान चालीसा पठणाचे काही फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.